नमस्कार, मी ऋषी खरात. मित्रांनो, फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरीजमध्ये भरती निघालेली आहे, म्हणजेच आपण त्याला न्यायसहायक वैज्ञानिक प्रयोगशाळा म्हणतो. यामध्ये 12वी पासवर ही भरती निघालेली आहे. त्याचा ऑनलाईन फॉर्म नक्की कशा पद्धतीने भरायचा आहे याची A to Z माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो. जर तुम्हाला काही विचारायचं असलं तर व्हिडिओला कमेंट करा किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामचा ग्रुप दिला आहे, त्यावरती तुम्ही अजूनही जॉईन झाला नसाल तर त्यावरती जॉईन व्हा. त्यावरती डायरेक्टली तुम्ही आमच्याशी बोलू शकता किंवा तुमचे प्रश्न आम्हाला विचारू शकता. नक्कीच आमची टीम तुम्हाला त्वरित प्रतिसाद देईल. चला तर या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. या ठिकाणी बघू शकता, न्यायसहायक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालय महाराष्ट्र राज्य, यामध्ये ही भरती निघालेली आहे. 6 फेब्रुवारी 2024ला फॉर्म सुरू झालेले आहे. ते 27 फेब्रुवारी 2024पर्यंत तुम्ही फॉर्म फिलअप करायचे. आता या ठिकाणी नवीनच फॉर्म भरतो म्हणून रजिस्टर ऑप्शनवरती आपण या ठिकाणी क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर थोडा वेळ वेट करायचं आहे. आता या ठिकाणी तुमचा फॉर्म हा रजिस्टर सुरू झालेला आहे. फॉर्म भरताना सर्व डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. क्लोज क्लिक करा. आता खाली या. या ठिकाणी बघू शकता पर्सनल डिटेल्स दिल्यात. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या कॅन्डिडेट फर्स्ट नेममध्ये तुम्हाला तुमचं स्वतःचं नाव टाकायचं आहे. कॅन्डिडेट मिडल नेममध्ये तुमच्या वडिलांचं नाव टाकायचं आहे. कॅन्डिडेट लास्ट नेममध्ये तुमचं सरनेम म्हणजे तुमचं आडनाव टाकायचं. तुमचं नाव, तुमच्या वडिलांचं नाव आणि तुमचं आडनाव. नंतर मदर्स नेममध्ये आईचं नाव, फादर्स नेममध्ये वडिलांचं नाव. फक्त स्वतः वडिलाचं आणि आईचं नाव फक्त नाव टाकायचं आहे, आडनाव टाकायचं नाही आहे समोर. दोन्हीसुद्धा नाव व्यवस्थित टाका. व्यवस्थित नाव टाकायचं आहे, त्यामध्ये आडनाव टाकायचं नाही, फक्त आईचं नाव आणि वडिलाचं नाव या फॉर्मॅट टाका. नंतर have you name change, जर तुमच्या नावामध्ये बदल झाला तर येस करा, नसेल झाला तर डायरेक्टली या ऑप्शनला नो करायचं. नंतर डेट ऑफ बर्थ टाकायचं आहे, दिनांक, महिना आणि वर्ष या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला तुमची डेट ऑफ बर्थ ही टाकायचं आहे. ऑटोमॅटिकली वय समोर येईल. जेंडर मेल फिमेल काय जे तुमचं जेंडर असेल ते जेंडर या ठिकाणी सिलेक्ट करा. मोबाईल नंबर या ठिकाणी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर द्यायचा आहे. कन्फर्म मोबाईल नंबरमध्ये परत तोच मोबाईल नंबर द्यायचा. खाली या. खाली आल्यानंतर अल्टरनेट मोबाईल नंबर म्हणून ऑप्शन आहे. या ठिकाणी कोणताही नंबर या ठिकाणी देण्याची गरज नाही. नंतर ईमेल ID दिला आहे, जो तुम्ही रेग्युलर यूज करत आहात किंवा जो वापरत आहात तो ईमेल ID द्या. परत कन्फर्म ईमेल IDमध्ये तोच ईमेल ID द्या. खाली या मॅट्रिक्युलेशन सीट नंबर, दहावीचा तुमचा रोल नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि मॅट्रिक्युलेशन पासिंग इयर, नंतर दहावीचं पासिंग महिना आणि वर्ष या ठिकाणी तुम्हाला टाकून द्यायचं आहे. या ठिकाणी डेट व्यवस्थित निवडायची आणि त्या पद्धतीने महिना आणि वर्ष तुम्हाला टाकून द्यायचं. दहावीचा रोल नंबर, वर्ष, पासिंग वर्ष दोन्हीसुद्धा टाकून द्या. एक्झाम सेंटर 3 निवडायचे. अशा प्रकारे तुम्हाला प्रेफरन्स द्यायचा आहे. मी छत्रपती संभाजीनगर 1 नंबरला निवडतो, 2 नंबर अमरावती. तुम्हाला ज्या पद्धतीने सेंटर कम्फर्टेबल असतील त्या पद्धतीने निवडून घ्या.
निवडल्यानंतर खाली यायचं आहे, नोट दिले या ठिकाणी कन्सर्ट याला टिक करायचं आणि जनरेट OTP ऑप्शनवरती या ठिकाणी क्लिक करायचं. आता तुम्ही जो नंबर दिला आहे त्या नंबरवरती तुम्हाला OTP जाईल. त्यापूर्वी हा कॅप्चा टाकायचा आणि कॅप्चा टाकल्यानंतर सबमिट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने तुमच्या मोबाईलवरती एक OTP आलेला आहे, तुमच्या ईमेलवरती OTP आलेला आहे, त्यापैकी कोणताही एक OTP तुम्हाला या ठिकाणी सबमिट करायचा आहे. तर या ठिकाणी कॅप्चा कोड टाकून सबमिट करतो. मोबाईलला आणि ईमेलला OTP आला आहे, त्यापैकी कोणताही एक OTP टाका आणि व्हेरीफाय OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचं. अशा पद्धतीने तुम्हाला तुमचा OTP या ठिकाणी व्हेरीफाय करून घ्यायचा. व्हेरीफाईड सक्सेसफुली आल्यावर क्लोज करा. खाली डिक्लेरेशन आलं आहे, I ॲग्रीवरती क्लिक करा. हा कॅप्चा कोड दिसतोय, परत हा कॅप्चा कोड या ठिकाणी टाकायचा व्यवस्थित आणि रिव्हेरीफायवरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर बघू शकता तुमचे नाव, तुमचे आडनाव, आईचं नाव, जेंडर, तुमचं उत्तीर्ण वर्ष, तुमचा जो रोल नंबर असतो तो रोल नंबर, परीक्षा केंद्र, ईमेल ID सर्व व्यवस्थित बघून घ्या. आणि जर बरोबर असेल तर समोरील बॉक्सला टिक करत घ्यायचं. सर्व इन्फॉर्मेशन व्यवस्थित बघून घ्या. काही चूक झाली तर आता चेक करायचं आणि जर सर्व इन्फॉर्मेशन बरोबर असेल तर सबमिट ऑप्शनवरती या ठिकाणी क्लिक करायचं. तर मी सबमिट करतो, इथे ओके करायचं. अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी तुमचं रजिस्ट्रेशन कंप्लीट करून घ्यायचं आहे. आपलं रजिस्ट्रेशन या ठिकाणी कंप्लीट झालेलं आहे. आता आपल्याला ऑनलाईन फॉर्म भरायला सुरुवात होईल. आता या ठिकाणी पोस्ट सिलेक्शन अशा प्रकारे ऑप्शन दिसतंय, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं. क्लिक केलं, क्लिक here to अप्लायवरती या ठिकाणी क्लिक करा. तुमचा फॉर्म आता सुरू झालेला आहे. अशा पद्धतीने फॉर्मला आता आपल्या सुरू झालेलं आहे. रजिस्ट्रेशन नंबर, पासवर्ड तुमच्या ईमेलला, मोबाईलला आलेला आहे. Personal detail, additional information, communication, qualification आणि डॉक्युमेंट अँड पेमेंट या 5 स्टेपामध्ये आपल्याला फॉर्म भरायचा. खाली आल्यानंतर अप्लाय पोस्ट सर्वप्रथम तुम्हाला ऑप्शन आहे, त्यामध्ये तुम्हाला कोणत्या पोस्टसाठी फॉर्म भरायचा आहे ती पोस्ट या ठिकाणी निवडून घ्या. सिनियर क्लर्क असेल किंवा ज्युनियर लॅबोरेटरी असिस्टंट असेल, त्या ज्यापैकी तुम्हाला जी पोस्ट हवी ती पोस्ट या ठिकाणी निवडून घ्यायची. तर या ठिकाणी मला जी पोस्ट निवडायची ती पोस्ट या ठिकाणी मी निवडून घेतो. तर अशा पद्धतीने पोस्ट निवडून घ्या. खाली पोस्ट कोड वगैरे ऑटोमॅटिकली या ठिकाणी तुम्हाला दाखवलं जाईल. व्यवस्थित बघा, पोस्ट कोड वगैरे सर्व व्यवस्थित चेक करून घ्यायचं आहे आणि डायरेक्ट खाली यायचं. खाली आल्यानंतर मॅरिड स्टेटस विचारलं आहे, मॅरिड, अनमॅरिड, डायव्हर्स, तुमचं जो या ठिकाणी स्टेटस असेल तो स्टेटस या ठिकाणी तुम्हाला निवडून घ्यायचा आहे. निवडल्यानंतर बघू शकता तुमच्या आईचं नाव, तुमचं नाव सर्व व्यवस्थित तुम्हाला या ठिकाणी दाखवले जाईल. व्यवस्थित बघून घ्या. तर निवडल्यानंतर खाली या परत डोमेसाईल किंवा बर्थ सर्टिफिकेट किंवा स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट यापैकी कोणतंही एक ऑप्शन तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. नॅशनॅलिटी या ठिकाणी इंडियन सिलेक्ट करून घ्या. नंतर are you domicile of Maharashtra, तर येस या ठिकाणी महाराष्ट्र तुम्हाला येस करायचं आहे. नंतर डोमेसाईल सर्टिफिकेट किंवा बर्थ सर्टिफिकेट याचा तुम्हाला ऑथॉरिटी द्यायची की कोणत्या अधिकाऱ्यानं तुमचं या ठिकाणी प्रमाणपत्र व्हॅलिड केलं. मग तहसीलदार असेल किंवा SDO sub divisional officer म्हणतो आपण त्याला, जे असेल ते या ठिकाणी टाकायचं. खाली कोणत्या तारखेला तुमचं डोमेसाईल सर्टिफिकेट इश्यू केलं आहे ती डेट तुम्हाला या ठिकाणी टाकायची. व्यवस्थित डेट फिलअप करून घ्या आणि खाली या ठिकाणी तुमच्या डोमेसाईल सर्टिफिकेटचा नंबर तुम्हाला या ठिकाणी एंटर करायचा, जो तुमच्या डोमेसाईल सर्टिफिकेटच्या बारकोडच्या खाली किंवा MRC code म्हणून असतो किंवा डोमेसाईल सर्टिफिकेट नंबर, तो नंबर या ठिकाणी तुम्हाला टाकून द्यायचा. व्यवस्थित बघा, सर्व इन्फॉर्मेशन टाका. आता त्याच पद्धतीने कास्ट सर्टिफिकेटची डिटेल्स द्यायची. मग ओपन असेल तर unreserved, schedule caste, schedule tribe, जी तुमची कास्ट असेल ती निवडा. SBC, OBC, NTD काय जी असेल ती, तर या ठिकाणी मी OBC निवडून घेतो. खाली category certificate issue authority name, तर या ठिकाणी कोणत्या अधिकाऱ्यानं तुमचं या ठिकाणी प्रमाणपत्र निर्गमित केलं त्या अधिकाऱ्याचं नाव, मग तहसीलदार असेल तर तहसीलदार, SDO sub divisional officer असेल किंवा एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट जे कोणी असेल त्यांचं नाव या ठिकाणी टाका. नंतर कास्ट सर्टिफिकेट इश्यू डेट, कोणत्या तारखेला तुम्ही तुमचं कास्ट सर्टिफिकेट काढले ती डेट या ठिकाणी टाकायची आहे आणि कास्ट सर्टिफिकेटचा सिरियल नंबर टाका. खाली कास्ट व्हॅलिडिटी डेट या ठिकाणी सोडून द्या, काहीही टाकण्याची या ठिकाणी तुम्हाला गरज नाही. परत खाली या, त्याच पद्धतीने आता कॅटेगरीमधून फॉर्म भरला असेल तर नॉन क्रिमिनल दाखवलं आहे. समजा मी OBCतून फॉर्म भरला तर नॉन क्रिमिनल आला आहे. या ठिकाणी परत तुम्हाला कोणत्या अधिकाऱ्यानं तुमचं नॉन क्रिमिनल इश्यू केलं आहे त्याचं नाव, समजा SDO sub divisional officer, कोणत्या तारखेला तुमचं नॉन क्रिमिनल काढलं आहे ती डेट, परत तुमच्या नॉन क्रिमिनलचा नंबर टाकून द्या. परत खाली या, तुम्हाला काहीतरी आयडेंटिफिकेशन मार्क द्यायची. तुमच्या चेहऱ्यावर समजा तीळ असेल तर मोल ऑन फेस, किंवा चेहऱ्यावर कट असेल तर मोल ऑन कट, किंवा हाताला काही खूण असेल, शरीरावर जी खूण असेल ती या ठिकाणी टाकायची. खाली या, आयडेंटिफिकेशन म्हणून तुम्ही काय देऊ इच्छिता, इथे पॅन कार्ड आहे, लायसन आहे, ड्रायव्हिंग लायसन, नंतर मतदान कार्ड आहे, पासपोर्ट आहे, तुमचे बँकेचे पासबुक आहे राष्ट्रीयकृत, या ठिकाणी कोणतंही एक तुम्ही देऊ शकता. तर मी या ठिकाणी तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही पॅन कार्ड किंवा वोटर कार्ड द्या. पॅन कार्ड सर्वांकडे असतं, तरी इथे येस करा पॅन कार्डला. बाकी ऑप्शनला डायरेक्ट तुम्ही कोणतंही डॉक्युमेंट नाही दिलं तरीसुद्धा चालतं. तर मी बाकी ऑप्शन नो करतो, पॅन कार्ड देतो. पॅन कार्डचा नंबर टाका. पॅन कार्डवर जसं तुमचं नाव असेल त्या पद्धतीने तुमचं नाव टाकून द्या. अशा प्रकारे पॅन कार्डचा नंबर आणि नाव दोन्हीसुद्धा टाकून द्या. खाली या ठिकाणी कन्सर्ट आला, या कन्सर्टला टिक करायचं आहे आणि सेव्ह अँड नेक्स्ट ऑप्शनवरती तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं. अशा पद्धतीने तुमचा डाटा सेव्ह सक्सेसफुली आला पाहिजे, याला ओके करा. आता द्यायची आपल्याला ॲडिशनल इन्फॉर्मेशन. या ठिकाणी बघू शकता, सर्वप्रथम आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचे पाल्य असेल तर होय करा, नसेल तर नाही करा. राज्य किंवा केंद्र सरकारचे कर्मचारी असेल तर होय, नसेल तर नाही. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचे पाल्य असेल तर होय, नसेल तर नाही. नंतर प्रकल्पग्रस्त असेल तर होय, नसेल तर नाही. भूकंपग्रस्त असेल तर होय, नसेल तर नाही. या फॉर्मॅटमध्ये यस नोमध्ये तुमच्या कंडिशननुसार तुम्ही या ठिकाणी क्लिक करायचं. नंतर माजी सैनिक असेल तर होय, नसेल तर नाही.
नंतर माजी सैनिक, शहीद वगैरे जर तर कोणी तुम्ही असाल किंवा दिव्यांग वगैरेचे जर तुम्ही कोणी असाल, पाल्य वगैरे तर असाल तर यस, नसेल तर नाही. नंतर खाली स्पोर्ट पर्सन, जर तुम्ही स्पोर्ट कॅटेगरी खेळाडू वगैरे येत असाल तर होय, नसेल तर नाही. नंतर मग बेंचमार्क डिसेबिलिटी 40%पेक्षा जर जास्त तुम्ही अपंग असाल तर होय, नसेल तर नाही. या पद्धतीने तुम्हाला यस नो या ठिकाणी निवडून घ्यायचं. नंतर बघा, स्वातंत्र्य सैनिकांनी नामांकित वगैरे तुम्हाला केलं आहे का, असेल तर यस, नसेल तर नाही. नंतर ऑर्फन म्हणजेच अनाथ असेल तर यस, नसेल तर नाही. नंतर परत खाली यायचं आहे, FIR तुमच्यावर दाखल असेल तर होय, नसेल तर नाही. नंतर तुम्हाला अरेस्ट केले का, अरेस्टेड असेल तर यस, नसेल तर नाही. परत have you bin तुमच्याविरुद्ध काही कारवाई वगैरे केली आहे का किंवा खटला चालवला गेला आहे का विचारले असेल तर होय करा, नसेल तर नाही करा. बघा, या ठिकाणी तुमच्या कंडिशननुसार तुम्हाला हे ॲप्लाय करायचं. आता या ठिकाणी यस नोमध्ये जे तुम्ही ज्या ठिकाणी पात्र असेल तिथे यस करा, नसेल तर नाही करायचं आहे. नंतर बघा, तुमच्या विरुद्ध कधी बंधपत्र लिहून वगैरे तुम्हाला या ठिकाणी द्यावे लागले आहे का, असेल तर होय, नसेल तर नाही. या पद्धतीने यस नो तुम्हाला क्लिक करायचं. तुमचे जे असेल त्या पद्धतीने क्लिक करा. नंतर तुम्हाला आरोपाबाबत कारवाई वगैरे करण्यात आली आहे का, परत तुमच्यावर फौजदारी कारवाई वगैरे झाली आहे का किंवा न्यायालयीन चौकशी झाली का, अशा पद्धतीचे क्वेश्चन आहेत. या ठिकाणी सर्व ठिकाणी मी नो करून घेतो आणि सेव्ह अँड नेक्स्ट ऑप्शनला क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर बघू शकता डाटा सेव्ह सक्सेसफुली अशा प्रकारे आलं पाहिजे. आता तुमचा ॲड्रेस या ठिकाणी द्यायचा आहे. ॲड्रेस लाईनमध्ये तुम्ही कुठे राहतात, नंतर तुमचा पोस्ट, नंतर आपली इंडिया कंट्री सिलेक्ट करा. नंतर स्टेट किंवा UT केंद्रशासित प्रदेश किंवा राज्य, या ठिकाणी महाराष्ट्र राज्य मी सिलेक्ट करून घेतो. नंतर डिस्ट्रिक्टमध्ये तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे. पिनकोडमध्ये तुमचा पिनकोड या ठिकाणी तुम्हाला टाकायचा व्यवस्थित. आणि हाच जर तुमचा कायमचा पत्ता असेल तर या ठिकाणी आला आहे बघा, is present address same as current address, हाच तुमचा कायमचा आणि रहिवासी पत्ता आहे तर या ठिकाणी यस करायचं आहे. ॲटोमॅटिकली वरील पत्ता खाली कॉपी होऊन जाईल. बघा, या ठिकाणी वरील पत्ता खाली ॲटोमॅटिकली आलेला आहे. व्यवस्थित बघून घ्या आणि सेव्ह अँड नेक्स्ट ऑप्शनवरती या ठिकाणी क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर बघू शकता या ठिकाणी डाटा सेव्ह सक्सेसफुली आलं. आता द्यायचे आपल्याला एज्युकेशन क्वालिफिकेशन डिटेल्स. या ठिकाणी मराठी लँग्वेज नोन यस करा. या ठिकाणी खाली मॅट्रिक्युलेशन डिटेल्स, दहावीचे तुमचे डिटेल्स द्यायचा. पासिंग बोर्ड आपल्या या ठिकाणी महाराष्ट्र स्टेट बोर्ड मी निवडून घेतो. तर महाराष्ट्र स्टेट बोर्ड, स्कूल किंवा इन्स्टिट्यूट नेम, तुमच्या शाळेचं किंवा संस्थेचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. नंतर पर्सेंटेज द्यायचे. पर्सेंटेज होते की CGPA होते की ग्रेड होते ते तुम्हाला द्यायचे. तर आपल्याला पर्सेंटेज होते म्हणून मी पर्सेंटेज देतो. नंतर मार्क्स ऑप्टेनमध्ये तुम्हाला किती मार्क्स पडले ते टाकायचं एकूण गुणापैकी. नंतर मॅक्झिमम मार्क्समध्ये कितीपैकी तुम्हाला गुण पडले ते टाकायचं. समजा 550 पैकी तुम्हाला 450 पडले, या पद्धतीने तुम्ही टाकू शकता. त्याच पद्धतीने 12thच्या डिटेल्स द्यायच्या.
परत तुम्हाला 12thचं बोर्ड आपलं महाराष्ट्र स्टेट बोर्ड या ठिकाणी निवडून घेतो. परत स्कूल किंवा इन्स्टिट्यूट नेमचे या ठिकाणी संस्थेचे नाव, तुमच्या शाळेचे किंवा संस्थेचे नाव टाका, कॉलेजचे नाव टाका. परत सब्जेक्टमध्ये या ठिकाणी सायन्स तुमचं कंपल्सरी पाहिजे, तर सब्जेक्टमध्ये तुम्ही काय करायचं या ठिकाणी सायन्स निवडून घ्यायचं. तर मी या ठिकाणी सायन्स निवडून घेतो. परत खाली आला आहे पर्सेंटेज आहे की CGPA आहे की ग्रेड आहे ते टाकायचं आहे. जे असेल ते निवडा. तर आपले पर्सेंटेज होते म्हणून मी पर्सेंटेज निवडतो. नंतर बघा पर्सेंटेज निवडल्यानंतर मार्क्स ऑब्टेनिंग की तुम्हाला किती मार्क्स पडले ते टाकायचे. तर यापैकी मार्क्स ऑब्टेनमध्ये तुम्हाला जेवढे मार्क्स पडले असतील तेवढे मार्क्स टाका. नंतर मॅक्झिमम मार्क्स आहे, त्यामध्ये कितीपैकी मार्क्स तुम्हाला पडले ते मार्क्स टाकायचे. खाली इयर ऑफ पासिंग दिले, कोणत्या वर्षी तुम्ही 12वी पास झालात ते वर्ष तुम्हाला या ठिकाणी निवडून घ्यायचं. त्याच पद्धतीने खाली यायचं आहे, तुमचं ग्रॅज्युएशन म्हणजेच पदवीचं द्यायचं आहे, नसेल तर डायरेक्टली सेव्ह अँड नेक्स्ट करा. तर मी या ठिकाणी सेव्ह अँड नेक्स्ट करतो. डाटा सेव्ह सक्सेसफुली आलेले आहे. आता अपलोड फोटोग्राफ, फोटोग्राफ तुमचा अपलोड करायचा आहे 80 ते 200 KBच्या दरम्यान JPG किंवा JPEG फॉर्मॅटमध्ये. तर या ठिकाणी बघू शकता एक कॅप्चर फोटोमध्ये लाईव्ह फोटो, अपलोड फोटोमध्ये तुमचा जो तुम्ही पासपोर्ट काढला असेल तो कॅप्चर फोटोला मी क्लिक करतो आणि या ठिकाणी माझा लाईव्ह फोटो अपलोड करून घेतो. बघा अशा पद्धतीने तुम्ही तुमचा लाईव्ह फोटो अपलोड करून घ्या. नंतर या ठिकाणी फोटोग्राफ दिले समोर, त्यावरती क्लिक करा. फोटोग्राफवर जसे तुम्ही क्लिक करसाल तर तुमच्या PCमध्ये किंवा मोबाईलमध्ये जो फोटो आहे तुमचा जो 80 ते 200 KBच्या दरम्यान असायला हवा तो या ठिकाणी अपलोड करा. तर मी पासपोर्ट आणि लाईव्ह दोन्हीसुद्धा अपलोड केले. बघा व्यवस्थित या ठिकाणी कशा प्रकारे. त्याच पद्धतीने तुमची सिग्नेचरवरती क्लिक करा. परत सिग्नेचर ब्राउज करायची आणि 80 ते 200 KBच्या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला तुमची सिग्नेचरही अपलोड करायची. सिग्नेचरसुद्धा अपलोड झाली. 10th class marksheet आहे खाली तुमचं 10वीचं गुणपत्रक तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. परत त्यावरती क्लिक करा, ड्रॉप फाईलवरती क्लिक करा आणि जिथे तुमचं 10वीचं गुणपत्रक ठेवलं असेल त्याला अपलोड करून घ्या. परत 12 मार्कशीट त्याच पद्धतीने अपलोड करा, ड्रॉप फाईलवरती क्लिक करा आणि तुमची 12वीची मार्कशीट अपलोड करा. त्याच पद्धतीने तुमचं पदवी म्हणजे डिग्री वगैरे ग्रॅज्युएशनचे द्यायचे नसेल तर सोडून द्या. परत या ठिकाणी खाली क्लिक करायचं, या ठिकाणी ड्रॉप फाईलवरती क्लिक करायचे आणि परत या ठिकाणी डॉक्युमेंट अपलोड करून घ्यायचे. अशा पद्धतीने तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट्स अपलोड करायचे. नंतर आता डोमेसाईल नंतर आपलं कास्ट अपलोड करायचं, परत क्लिक करा, ड्रॉप फाईलवरती क्लिक करा आणि जिथं तुमचं कास्ट सर्टिफिकेट असेल 100 ते 2 MBच्या आतमध्ये तुम्हाला अपलोड करायचं, ते अपलोड करून घेतो. नंतर बघा त्याच पद्धतीने तुमची कास्ट व्हॅलिडिटी असेल तर अपलोड करा, नसेल तर नाही. नंतर तुमचं नॉन क्रिमिनल असेल तर नॉन क्रिमिनल जर पर्याय दाखवला तर नॉन क्रिमिनल अपलोड करा. परत खाली यायचं आहे, नंतर तुमचं कुटुंब प्रमाणपत्र असेल तर अपलोड करा, नसेल तर नाही केलं तरी चालतंय. नंतर तुमचं पॅन कार्ड, परत पहिल्यासारखं तुमचं पॅन कार्ड या ठिकाणी तुम्हाला अपलोड करून घ्यायचं. अशा पद्धतीने तुमचे सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला जेवढे रिक्वायर्ड आहेत तेवढे सर्व अपलोड करून घ्या.
खाली या डिक्लेरेशन घोषणापत्र दिलं, या बॉक्सला कन्सर्नला टिक करा. सर्व डिक्लेरेशन तुम्हाला अशा प्रकारे टिक करत घ्यायचं आहे. टिक केल्यानंतर सर्वात खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर या ठिकाणी बघू शकता, तुम्हाला जर काही या ठिकाणी बघायचं असेल तर एडिट करायचं असेल तर एडिट करा, नसेल तर तुम्ही प्रिव्ह्यूसुद्धा घेऊ शकता. तर सर्व इन्फॉर्मेशन एकदा आपण चेक करून घेऊ. मी प्रिव्ह्यूवरती क्लिक करतो. सर्व तुमचं नाव वगैरे, गाव, तुमचं आईचं नाव वगैरे सर्व इन्फॉर्मेशन, एज्युकेशन क्वालिफिकेशन वगैरे सर्व एकदा चेक करा. जर बरोबर आहे का एकदा बघून घ्या. बरोबर असतील तर सबमिट करा, नसेल तर अजूनही तुम्ही दुरुस्त करू शकता. सर्व इन्फॉर्मेशन बरोबर आहे म्हणून मी सबमिट करतो. सबमिटवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे पेमेंटचा पेज तुमच्यासमोर रिडायरेक्ट होईल. तुमच्या कॅटेगरीनुसार तुम्हाला पेमेंट राहील, ते पेमेंट या ठिकाणी करून घ्यायचं आहे. I hope की मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.